Three, two, one.
पुरुष प्रजनन संस्था वृषण, विविध वाहिन्या, नलिका आणि ग्रंथी मिळून तयार होते. वृषण उदरपोकळीच्या बाहेर वृषणकोशामध्ये असते. वृषणामध्ये असंख्य शुक्रजनन नलिका असतात. त्यांमध्ये असलेल्या जनन अधिस्तराच्या पेशी अर्धसूत्री पद्धतीने विभाजित होऊन शुक्रपेशी तयार करतात. तयार झालेल्या शुक्रपेशी विविध नलिकांद्वारे पुढे पाठवल्या जातात. त्या नलिकांचा क्रम वृषणजालिका, अपवाहिनी, अधिवृषण, शुक्रवाहिनी, स्खलनवाहिनी, मूत्रजनन वाहिनी असा आहे. शुक्रपेशी जशाजशा एका वाहिनीतून पुढच्या वाहिनीत ढकलल्या जातात तसतसे त्यांचे परिपक्वन होऊन ते फलन करण्यास पात्र बनतात. शुक्राशयाचा स्राव स्खलन ग्रंथीमध्ये स्रवला जातो तर पुरस्थ ग्रंथी आणि काउपर्स ग्रंथी त्यांचा स्राव मूत्रजनन वाहिनीमध्ये स्रवतात. हे सर्व स्राव आणि शुक्राणू मिळून रेत, सिमेन, वीर्य तयार होते. हे रेत शिश्नाद्वारे पेनिस बाहेर सोडले जाते. मानवी पुरुष प्रजनन संस्थेमध्ये मूत्रजनन वाहिनी, पुरस्थ ग्रंथी, वृषणकोश व शिश्न वगळता उर्वरित सर्व अवयवांची एक एक जोडी असते. अधिवृषण नलिकेची लांबी सहा मीटरपर्यंत असते. एका शुक्राणूची लांबी साठ मायक्रोमीटर एवढी असते. इतक्या लहान आकाराच्या शुक्राणूला पुरुष प्रजनन संस्थेतून बाहेर पडताना अंदाजे सहा पॉईंट पाच मीटर लांबीचे अंतर कापावे लागते. शुक्राणूला खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची आवश्यकता असते. त्यासाठी रेतामध्ये फ्रुक्टोज या नावाची शर्करा असते.